तर गुड मॉर्निंग पब्लिक, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहोत फिरायला, वे टू जेजुरी. तर आपण अं, कशा प्रकारे जाणार आहोत ते तुम्हाला सांगतो. तर आपण कुठल्या गाडी बिडीने नाही, तर आपण अं, रिक्षा घेऊन चाललोय जेजुरीला. हा वेगळाच विक्रम रचायचा आहे, तर त्यासाठी मी ब्लॉग घेतोय. बाकी दुनियाचं जाऊ द्या, आपण नाही घाबरत कोणाला. ब्लॉग महत्वाचा आहे, यूट्यूब फॅमिली महत्वाची आहे आपली. उगाचच आपले साडेसहा हजार सबस्क्रायबर झालेत का, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यांच्यासाठी करायचं, फिरलं पाहिजे माणसाने. चला तर मित्रांनो, ब्लॉग चालू केला आपण. आपल्यासोबत बरीच मंडळी आहे, दोन रिक्षा आहेत आपल्या. ओके चला. तर मॉर्निंग झालेली आहे आणि आमची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. ही चौदा पंच्याहत्तर आमच्या सोबत आहे आणि अठरा शहाऐंशी अशा दोन रिक्षा आहेत. दोन्ही रिक्षा ही नवीन आहे, ती जुनी आहे, सात आठ वर्ष. ही आत्ताची सहा महिन्याची गाडी आहे. <laughs> तर चला, एक वेगळाच विक्रम रचणार आहेत आम्ही. एवढी माणसं आम्हाला अलविदा करण्यासाठी आलेली आहेत. चा- चालायचं. परी आहे आमच्यासोबत, बाब्या सुद्धा आहे. आरो ए अम्मा, आरू सुद्धा आहे. ए! अरे आता हाय कर, हाय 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 कर, हाय हाय. चला, आरूनी पण हाय केलंय, सगळ्यांनी हाय केलं. ए तेजस, थांब थांब. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आरू माझ्या धक्क्याला लागून पडलेली आहे. हाय करते आरू पण हाय करते. लवकरच ती पण तुम्हाला युट्यूब चॅनल मध्ये दिसणार आहे, ती सुद्धा फेमस होणार आहे काही दिवसापूर्वी. दादा चालायचं बघा, ती पण थोडीशी खुश आहे, कारण ती पण बऱ्याच दिवसात फिरायला चालले, फिरलं पाहिजे. चालायचं. बाब्या हाय कर, अरे अरे हाय कर. ओ चालायचं.
नाही तर सगळं काढ घाल करत राहील ती.
रिया हाय कर.
ए आंबा आले, आंबा तेव्हा आंबा बघ.
अरुण गवली बघा तुम्ही, या पडद्यामागचा मेन हिरो, सर्व विक्रम रचणारा. त्यांच्या समेत सर सेनापती तानाजी मुकुंद शिंदे.
अरे आंबा आले.
तानाजी ग- ते बघा आरू पण आहे तिकडे. बा बा काय बोलतोय? हाय बोलतोय.
हा हाय कर. कुठे चाललाय तू?
फिरायला मला फिरायला.
ही त्याची बई बँडारली सगळ्या बाजूनी.
तू पण त्या बँडरला.
चालायचं, रस्ता फुल सुसाट आहे, क्लायमेट पण भारी आहे. निघूया आता. तर मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता, तर आपण आता निघणार आहोत जेजुरीला जाण्यासाठी.
ये बघ आई, आईला आहे का? आहे का?
प्रथमच पहिल्यांदाच एवढ्या लांब मी रिक्षा घेऊन चाललोय आणि आपल्यासोबत सारथी नाही आहे. आपण दुसरी गाडी घेऊन चाललोय, चौदा पंच्याहत्तर आपल्या मित्राची, आपल्या भावाची आहे.
व्हिडिओ
तर नवीनच गाडी आहे म्हणून घेऊन चाललोय. सारथीचं थोडं प्रॉब्लेम आहे सी एन जीचा, त्यामुळे तिला आपण घेऊन जात नाही. पण लवकरच तिच्यासोबत आपण महाराष्ट्र दौरा करणार आहोत. महाराष्ट्रभर तिला घेऊन फिरायचं आहे आणि त्यासाठी तिला जराशी तयार करावी लागेल.
उचलो नाही होतंय का नाही?
चालायचं, आयुष्य सुंदर आहे, फक्त फिरता आलं पाहिजे. कंटिन्यू करा, मजा येणारच आहे.
चल आपण इकडे बसू.
पण आता किती वाजणार आहे तर बघा
राहते
आतमध्ये मध्ये
मित्रांनो,
परत.
बस.
मी तुम्हाला आत्ता सांगतो, आता वाजले पावणे आठ.
नाही, राहू दे, मी इथंच बस.
ये
तर माझ्या अंदाजे तरी आम्हाला बारा वाजू शकतात. बारा वाजतील, बारा ते एक वाजेल पोचायला
तू इकडं बस, आपण इकडं बसू.
हम्म
जेजुरीला.
का बस तू इकडं?
कारण
कुठं पण बस. काय
वाचत
फोर व्हीलरनी गेलो की चार तास लागतात आणि मग एक
आहेत सगळे.
अगं हिला जराशी बघ.
एक तास तुम्ही रिक्षासाठी वरती पकडूनच चाला, म्हणजे पाच तास
कपडा दे,
नाही का?
तरी लागतीलच. त्यामुळे रोड खूप मोठा आहे आणि लांब आहे. यांनी काय टाइम टेबल व्यवस्थित ठरवलं नव्हतं किती वाजता निघायचे काय ते,
चेन लाव. अरे या चेन लाव त्याची.
काय राहू दे, मोबाईल ठेवायचा.
पण आता निघाले. चालायचं एक टाइम सहा वाजेपर्यंत तरी निघायला पाहिजे होतं, ॲटलिस्ट सात वाजेपर्यंत
पप्पा ते बरोबर बसते. इधर बैठताय.
ए मोबाईल ढकलते.
तरी. पण चला निघूया आता आपण जेजुरीला जाण्यासाठी.
चालेल, चलो.
ओके,
मग जातो तिकडं. मी जाऊ तिकडे, मी येऊ का तिकडे?
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही पोचलो आहे पुण्यापर्यंत. अं, देहू रोड बायपास केला आम्ही. आता देहू रोड बायपासला मार भे- मारलेला आहे आपण. तर अं, थांबलोय, अजून एक रिक्षा येते पाठीमागून, सिग्नल लागलाय ना त्यामुळे ती येते. तर आता आम्ही इथे थांबलोय, तुम्ही बघू शकता आपल्या भावाची रिक्षा आहे चौदा पंच्याहत्तर, सुमेध गायकवाड. तर आपला भाऊ आहे, त्याने आपल्याला रिक्षा दिली, खूप मोठी गोष्ट आहे. असं कधी कोण कोणाला देत नाही, पण त्या भावाने दिली. नवीनच गाडी आहे, आपल्याला दिली आपल्यावरती विश्वास ठेवून, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज सारथी त्याच्याकडे दिलेली आहे आपण, तर चालायचं. तर अं, रिक्षा अजून आलेली नाहीये. तर हा तुम्ही बघू शकता बँगलोर हायवे, पुणा बँगलोर हायवे. हा बघा बँगलोर, इकडं सगळे सातारा, बँगलोर, कोल्हापूर, वांगणी करा नाही सॉरी सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर इथून जी पब्लिक निघाले. आता थोडंसं ऑफिस टाइम आहे, वर्क. आम्ही थांबलो इथे, अजून रिक्षा आलेली नाहीये. अठरा शहाऐंशी. पप्पा येतीलच मागून, कुठं राहिलेत काय माहीत. तर हा हायवे, तर इथून पुढे जायचंय. तर मित्रांनो, आता आम्ही किती किलोमीटर आलो माहितीये का? बरेचसे किलोमीटर आलोय. ए ते मागे थांबले बघ, मागे थांबले, फोन कर. चालायचं, भारी आहे, मस्त आहे. आले आले आले. तर आली बघा दुसरी एक रिक्षा. ही बघा आली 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 आली. हा इथं थांबायचं का? मग सीएनजी पण टाकायचंय.
चला ना, नंतर करा ते.
तर फायनली आता आम्ही सीएनजी टाकायला थांबलो आहे. तर सीएनजी टाकून झाला आहे. रोहित वडेवाले, आम्ही पुण्यामध्ये पोचलोय. हा इकडं मुं- पुणे बँगलोर हायवे आहे. ती रिक्षाला येऊ दे ना. चला. अ! चौदा पंच्याहत्तर. माणूस danger. Arun Gawali daddy. Oh my god. चला चाय पियाला चला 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 चला. हाय हाय हाय. पांड्या शिंदेशाही शिवांश आर्या.
मित्रांनो फायनली आता आपण लागलोय पुन्हा बँगलोर हायवेला. सरळ तुम्ही गेले तर कोल्हापूरला जाल, साताऱ्याला जाल, सांगलीला जाल, कराडला जाल, पण आम्ही चाललोय जेजुरीला. तर तुम्ही रोड बघू शकता, आम्ही पुण्यामधला बायपास आहे, इकडे पुणा आहे, तो पुण्या राहू द्या. आता आम्ही इकडे चाललोय बायपासनी. हा टॉपचा हायवे, रस्ता एकदम क्वालिटी आहे. चला आमच्या सोबत तुम्ही पण.
तर फायनली मित्रांनो, आपण पुण्याला बायपास करून आता आपण पोहोचलो आहे सांगली चौकामध्ये. पोहोचू कोथरूडला.
तर मित्रांनो फायनली आता आपण कात्रजच्या इथे पोहोचणार, जिथून आपल्याला बायपास करायचंय त्या ठिकाणी आपण पोहोचणार आहोत थोड्याच उशिराने. तर रोड बघू शकता एकदम टॉप वर टॉप आहे आणि रिकामा रोड आहे. खूप मध्ये आपण चाललेलो एकदम खतरनाक. तर मित्रांनो फायनली आता आम्ही कात्रजचा चौक सोडून पुढे कोंड्यावरून येवलेवाडीला लागलो आहोत. इथून अजून जेजुरी वीस पंचवीस किलोमीटर आहे. तर अजून एक तास तरी लागेल आम्हाला जेजुरीमध्ये पोचायला. तर तुम्ही बघू शकता थोडंसं आम्ही चिंचच्या झाडाखाली थांबलेलो आहे. बघा गाड्या आमच्या दोन्ही लागलेल्या आहेत. जबरदस्त वातावरण तर लय भारी आहे. आणि ते तिकडं मनीच मनीचं घर आहे, मनी माऊचं आमच्या मनी माव आमची काकी त्यांचं घर आहे तिकडे. आणि अक्षता वहिनी खरंच आम्ही तुम्हाला खूप मिस करतोय. तुम्ही यायला पाहिजे होत्या आमच्या सोबत, पण तुम्ही नाही आल्या, चालायचं. पण खरंच आम्हाला तुमची लय आठवण येते. बाबे ऐकर हाय
खाऊन देतील का डबा?
बोला तो. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहोत ऑस्करवाडीला. ऑस्करवाडी मिसल मुख्य शाखा, महाराष्ट्राची सुप्रसिद्ध मिसल. तिथं आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे दादा सुद्धा इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती रील्स बनवत असतात, ते नाही येत. इथे एक आपली रिक्षा आहे, इथे एक रिक्षा आहे. तर चला नाश्ता करूया आपण, मस्त मजा येणार आहे. तर मित्रांनो आता आपण इथली ऑस्करवाडीची मिसळ ट्राय करून बघणार आहोत. चवीचा वाटा इथंच येऊन थांबतात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता जेजुरीला जात असताना आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो आहेत. ॲम्बियन्स तुम्ही बघू शकता कसला भारी आहे, खतरनाक आहे एकदम. तर फायनली आम्ही नाश्ता करायला थांबलो आहे. तुम्ही बघू शकता ऊ, ऊ. चपात्या भाजी सगळं घरून आणलेलं आम्ही. तर नाश्ता करायला थांबलोय.
दादा.
बघू शकता. तर फायनली जबरदस्त ॲम्बियन्स तर एकदम खतरनाक आहे. ऑस्करवाडी मिसल मुख्य शाखा. ड्रॉइंग बघा मित्रांनो, जबरदस्त. तर तुम्ही इथून प्रवास करत असताना तुम्हाला इथे भेटणार आहे एकदम टॉप क्वालिटीची मिसल ऑस्करवाडीमध्ये. स्पेशल ताक आहे, वडापाव आहे, रस्सा मटकी मिसल आहे, ऑस्करवाडी स्पेशल चहा आहे, सर्वच आहे जबरदस्त. तर आरू बघा ना, ऐकत नाही. आरू लय मजा करते. तिला खाली सोडले तर असं वाटतं की तिला खोपोलीलाच येते, पण तिला काय माहिती की आम्ही पुण्यामध्ये आहेत. इकडे परी सगळे फुल मजा करते ना एकदम. ती बघा परी, आरू गेली तिकडे. ते बघ आरू पण आहे, बाब्या पण आहे, गेली तिकडे. ऐकतच नाही राव. हा इकडून जेजुरीचा रोड आहे. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे जास्त गाड्या नाही आहेत. चालायचं, चला.
बोला. हो, चालू केला व्हिडिओ.
तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत असताना आता आपण फायनली सासवड सोडून पुढे जेजुरी रोडला लागलो आहोत. तर हायवे तुम्ही बघू शकता, एकदम टॉपचा हायवे एकदम चाललोय सुसाट. आता आम्ही ऑस्करवाडीला तुम्ही बघितलं असेल, नाश्ता करायला थांबलो होतो, पण आता चाललोय सुसाट मध्ये एकदम झाकून.
मरणाचा हालतोय मोबाईल.
चला मंडळींनो, कंटिन्यू करा. चला बंद करा.
ए, कापूस आहे का? कापूस एवढा असतो का? पाच.
तर अशा प्रकारे फायनली आता आम्ही जेजुरीमध्ये पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता आरू झोपले, पण बरीच जण आता आम्ही गाडी पार्किंगला लावून आता निघालो आहे मंदिराच्या दिशेने चालत चालत. बघू शकता. अरे चल ना पुढं. चालत चालत निघालेलो आहे पार्किंगला गाडी लावून.
वडाताडी करतात तिकडे.
मला फाटकावाला पाहिजे.
सोडून टाकेन इथंच तुला.
वातावरण एकदम गार आहे, एकदम चिल आहे, जबरदस्त आहे. चला बघूया आता पायऱ्या चढायच्यात, वरती जायचंय. ओके, तर फायनली आम्ही आता चालू केलं आहे गड चढायला. चला
अनेक मल्हार पोज मध्ये बसले असे दोन आहेत.
तर फायनली आता आम्ही वरती आलेलो आहे मुख्य द्वाराजवळ. तर मित्रांनो दम लागलेला आहे, भयंकर भयंकर असं दम लागलेला आहे. पण आता काय आम्ही थांबत नसतो, आम्हाला जायचंय वरती. चला बघा मुख्य द्वार बघू शकता. हो चांगले बोली चल इकडे पाय पडायला इकडे. ए बाई इकडे तिथं तिथं उतळायचा.
इथे या समोर.
तर फायनली आता मी वरती जाऊन आलो आहे गडावरती आणि आमचं दर्शन झालेलं आहे. भरपूर प्रमाणात गर्दी होती पण अ, लगेच झालं आमचं ताबडतोबमध्ये. तर आता आम्ही निघालोय, आता इथून निघू, मस्त कुठेतरी वाटेत जेवण करायला थांबू आणि मग परतीचा प्रवास आमचा चालू होईल खोपोलीच्या दिशेने. ओके, हे बघा रिक्षा इथं आमच्या, मस्त दोन्ही रिक्षा एकदम टॉप अन टॉप मध्ये आल्यात जेजुरीला. भाई पैसा वसूल, खतरनाक काम झालंय. ही आमची इकडं रिक्षा आहे, आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. ती तिकडं दुसरी रिक्षा आहे आणि इकडं वाळाच्या शेंगा लागलेल्या आहेत. तर चला आता आम्ही निघालो घरी. तर मित्रांनो परत येत असताना आम्ही थांबलो आहे चाय पिण्यासाठी. कुठे माहिती आहे का? अ, सोमाटणे फाटा येथे. तर ब्लॉग कंटिन्यू तुम्ही केला, तुम्हाला आवडला असेल फायनली ब्लॉग. तर मी इथंच ब्लॉग एंड करत आहे, कारण घरी जायला खूप लेट होणार आहे आणि माझ्याकडे चार्जिंग कमी आहे. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. असंच प्रेम देत राहा, सपोर्ट करत राहा. Thank you so much.